घेणारा आपल्या सर्वांचा
सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील आंधळी येथील गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार JIHE KATAPUR उपसा जलसिंचन योजनेच्या प्रकल्पाचे पाण्याचे पूजन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, आमदार राहुल कुल, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी आमदार मदनदादा भोसले, भगवानराव दादा गोरे, सोनियाताई गोरे, अंकुशभाऊ गोरे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण आबा गोरे, आंधळीचे सरपंच दादासाहेब काळे, बेदालचे सरपंच प्रमोद जगदाळे, बोडके गावचे माजी सरपंच वामनराव जाधव, सरपंच शशिकांत जाधव यांच्यासह माण तालुक्यातील हजारोच्या संख्येने आज या कार्यक्रमास उपस्थित लोक होते. आपण जे चित्र बघत आहात ते आंधळी येथील धरणाच्या ठिकाणी आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य अशा सभेचे आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, आमदार Jaykumar Gore भाऊ, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार राहुल कुल आदींनी धरणाच्या बोटीतून आनंद लुटला. आपण जे बघत आहात ते आंधळी धरणातील धरणाचे पाणी पूजनाचा
पूजन करून या ठिकाणी कोनशिला अनावरण सोहळा संपन्न होतोय.
शुभारंभ आहे. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या कोनशिला अनावरण सोहळ्यासाठी उपस्थितांनी माननीय फडणवीसजी यांचं.
आंधळी धरणावरील या भव्य आणि दिव्य समारंभास माण खटाव विधानसभा मतदारसंघातील हजारोच्या संख्येने लोक उपस्थित होते. आपण पाहत आहात ते बोटीतून आमदार Jaykumar Gore भाऊ, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हेही प्रवास करत आहेत.
त्या बाजूला बसा, इकडच्या बाजूला
त्यांनी या बोटीतून आनंद लुटलेला आहे.
येणार नाही त्याची नोंद आपण.
यावेळी या सभेस आमदार Jaykumar Gore भाऊ यांनी माण तालुक्यात किती वर्षांनं पाणी आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना खूप आनंद झाला आहे असेही सांगितले.
माईच्या पाण्याचं पूजन करत आदरणीय मान्यवर मंडळी अस्वस्थ होऊन बोटिंग करताय.
त्याचबरोबर खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनीही यावेळी त्यांच्या भाषणात मनोगत व्यक्त केले आहे.
खऱ्या अर्थानं या माणदेशी जनतेचा आनंदाचा क्षण आपण अनुभवतोय. बघा, हा क्षण पाहण्यासाठी माणदेशी जनतेनं 70 वर्ष वाट पाहिली आणि Jaykumar Gore नावाच्या व्यक्तीचा जन्म झाला या बेचाळीस भागाला पाणी देण्यासाठी.
माण खटाव विधानसभा मतदारसंघातील आजचा हा सभेतील एक संस्मरणीय क्षण आहे.
आणि आज
आपण जे चित्र बघत आहात ते बोटीतील आहे. टाकेवाडी येथील गजमंडळ यावेळेला होते, त्यांचाही गजनृत्याचा कार्यक्रम झाला. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, आमदार Jaykumar Gore भाऊ विविध मान्यवर सहभागी झाले होते. त्यांचा फेटा देऊन सत्कारही करण्यात आला. याशिवाय Devendra Fadnavis यांनी ढोल वाजवून गजनृत्य सहभाग नोंदवला.
27,500 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलं हा या योजनेचा उद्देश. आणि या प्रकल्पाच्या द्वारे कृष्णा, येरळा,
आपण जे चित्र बघत आहात ते Devendra Fadnavis.
या योजनेचा
विशेष म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील हेही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते.
सातारा जिल्ह्यातलं आणि या सिंचन क्षेत्रामुळे
त्यांनी भाऊंच्या कार्याचं यावेळी भाषणातून कौतुक केलं.
1,75,803
असा हा अविस्मरणीय क्षण या माण तालुक्यातील लोकांनी आज अनुभवला.
हो मॅडम, पाठीमागच्या बाजूला माणदेशी गजी पथक आणि माणदेशी फेटा आणि ढोल गजामध्ये घेतला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी.
उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माण तालुक्याला एक
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
काम करणारा लोकप्रतिनिधी मिळालेला आहे
ही माणदेशाची ओळख खऱ्या अर्थानं राज्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या गळ्यामध्ये आपण सर्वजण अनुभवतोय.
अशा शब्दात आमदार Jaykumar Gore भाऊ यांचं कौतुक केलेलं आहे.
व्यासपीठावरती आलेल्या मंडळींना माझी विनंती आहे, मान्यवर मंडळी आल्याशिवाय कुणीही व्यासपीठावरती येऊ नये अशी सूचना आहे.
यावेळी बोलताना आमदार Jaykumar Gore भाऊ म्हणाले की मला काही नको, फक्त माझ्या माणच्या जनतेला पाणी पाहिजे.
त्या तालावरती आपणही टाळ्यांचा ताल धरायला हरकत नाही.
पाण्यासाठी जे जे काही करता येईल ते मी करीत आलेलो आहे आणि करीत राहणार आहे.
देवेंद्रजी त्यांना साथ देत आहेत, आपण देवेंद्रजींच्या तालाला साथ देऊया.
शेतकऱ्यांच्या बांधावर हे पाणी पोचणार असल्यामुळे शेतकरी सुखी होणार आहे, शेतकऱ्यांचे जीवन समृद्ध होणार आहे.
हॅलो, व्यासपीठावरती बसलेल्या मान्यवर मंडळींना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी उजव्या बाजूला खालती थांबायचं आहे.
सभेस आलेल्या अनेक लोकांनी आमदार Jaykumar Gore भाऊ यांच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे.
मान्यवर मंडळी आल्याशिवाय कुणीही वरती उपस्थितीमध्ये मी अभिमानानं सांगतो, साहेब.
2009 पासून 2014-15 पर्यंत या माणसानं खऱ्या अर्थानं संघर्ष केला, आपण पाणी दिलं.
या सभेला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी संबोधित केलेले आहे.
आज Jaykumar Gore भाऊनी उरमोडी देव माणूस आणि महाराष्ट्राचा त्याग पुरुष आदरणीय Devendra Fadnavis साहेब आपणा सर्वांशी बोलतायत. एकदा हात वरती जोरदार टाळी. आदरणीय जलसंपदा मंत्री आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब आपणा सर्वांशी बोलतायत. एकदा हात वरती जोरदार टाळी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या स्वर्गीय लक्ष्मणरावजी इनामदार जलसिंचन योजनेच्या जलपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, श्रीमंत छत्रपती खासदार उदयन महाराज भोसले साहेब, आपले लोकप्रिय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेब आणि ज्यांचा उल्लेख जलपुरुष म्हणून आपण सगळे करतो ते आपले अतिशय लोकप्रिय आमदार आणि ज्यांच्या कर्तृत्वाने इथपर्यंत पाणी पोहोचलं ते सन्माननीय आमचे मित्र Jaykumar Gore जी, श्रीमती सोनिया वहिनी, मंचावर उपस्थित कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष आमचे बंधू महेश दादा शिंदे, राहुल दादा कुल, मदन दादा भोसले, दिलीपरावजी येळगावकर, धैर्यशीलजी कदम, मनोजजी घोरपडे, नव्हे तर दशकानुदशक ही भूमी हे पाण्याकरता त्या ठिकाणी तरसत होती. आज त्या भूमीमध्ये प्रत्यक्ष पाणी पोचलेलं आहे आणि त्याचं जलपूजन करायची संधी या ठिकाणी मला मिळाली. मी खरोखर ईश्वराचे आभार मानतो. त्या मी खऱ्या अर्थानं अभिनंदन जय गोरे ज्या पाण्याचा संघर्ष जयकुमार भाऊंनी केला, मला आठवतं गेले 25 वर्ष मी महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करतोय आणि जयकुमार भाऊ जेव्हा विधानसभेत आले त्या दिवसापासनं मला देखील एक शब्द पाठ झाला, तो म्हणजे JIHE KATAPUR.
ते विधानसभेत जिथे संधी मिळेल तिथे JIHE KATAPUR, उरमोडी याच्या पलीकडे त्यांचा बोलण्याचा विषयच नसायचा. आणि हळूहळू हा संघर्ष त्यांनी आजच्या दिवसापर्यंत आणला. तुम्ही बघा, या कामांचं उद्घाटन किंवा भूमिपूजन 1997-98 साली झालं आणि मध्ये 15 वर्ष निघून गेले. एक पैसा त्याला मिळाला नाही, एक वीट रस्ता आली नाही, एक खड्डा खोदता आला नाही. ईश्वराच्या कृपेने महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून मला संधी मिळाली आणि आम्ही हा विचार केला नाही जयकुमार भाऊ कुठल्या पक्षाचे आहेत, कारण मी स्वतः ज्या विदर्भातून येतो त्या विदर्भातल्या दुष्काळी जनतेचं दुःख मला माहिती होतं आणि ज्यावेळी तेच दुःख पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी जनतेचं मी बघितलं, त्याच वेळी ठरवलं विदर्भातला तर दुष्काळ दूर करूच, मराठवाड्यातला दुष्काळ दूर करूच, पण माणदेशातला दुष्काळ आणि पश्चिम महाराष्ट्रातला दुष्काळ देखील आपण दूर करायचा आणि त्या दृष्टीनं आम्ही कारवाई ही सुरू केली. आणि 2016-17 मध्ये आपण त्या ठिकाणी याला फेर प्रशासकीय मान्यता दिली, म्हणजे जवळजवळ 20 वर्षांनी फेर प्रशासकीय मान्यता त्याला मिळाली आणि त्याच्या कामाची सुरुवात झाली. या प्रत्येक घटकेला एकच व्यक्ती या गोष्टीचा सातत्याने पाठपुरावा करत होता, तो व्यक्ती म्हणजे जयकुमार भाऊ. जयकुमार भाऊंनी सातत्याने याचा पाठपुरावा केला आणि त्यामुळेच आज हे जलपूजन झालंय. आणि त्याच वेळी आमच्या खासदार साहेबांनी आणि आमच्या सगळ्या लोकांनी, संघाचे लोक होते, महेशदादा होते, सगळे लोक आले होते आणि सगळ्यांनी ही विनंती केली की आमची इच्छा आहे की या योजनेला स्वर्गीय लक्ष्मणरावजी इनामदारांचं नाव द्यावं, वकील साहेबांचं नाव द्यावं, कारण वकील साहेबांनी माणसं घडवली ज्यांना प्रत्यक्ष देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आपला गुरु मानतात, ते वकील साहेब हे आपल्या भागातले होते आणि त्यामुळे त्या वकील साहेबांचं नाव द्यावं, ते नाव आपण दिलं. आणि आमचे खासदार साहेब फार हुशार आहेत, ते लगेच दिल्लीला पोहोचले आणि त्या ठिकाणी जाऊन सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की प्रधानमंत्र्यांच्या गुरुजींच्या नावाची योजना आहे, त्यामुळे त्याला पैसे तुम्हाला द्यावेच लागतील. आणि लगेच केंद्र सरकारचे पैसे देखील आपल्याला त्या ठिकाणी मिळाले. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये या ठिकाणी ही योजना आली आणि अत्यंत वेगाने हे काम आपल्याला या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. आज आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे. आजही या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात टँकर चालतात, पिण्याचं पाणी हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला मिळणार आहे. आंधळी बोगद्याचं काम हे पूर्ण झालं आणि ही देखील अत्यंत चांगला योगायोग आहे जयकुमार भाऊ की 22 जानेवारीलाच तुम्ही पाणी या ठिकाणी आणलं, म्हणजे तिकडे प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा झाली आणि या जनतेला प्राण देणारं पाणी हे या ठिकाणी आपल्या आंधळीच्या धरणामध्ये येऊन पोचलं आणि त्यातनं निश्चितपणे मोठ्या प्रमाणात हे काम सुरू झालं आहे. जवळपास 15,170 हेक्टर सिंचन निर्मिती त्यातनं होते. 27 गावांना पुढे लाभ मिळणार आहे. 3.17 अब्ज घनफूट पाणी हे कृष्णा नदीतनं उचललं जाणार आहे. खटाव आणि माण तालुक्यामध्ये एकूण 27,500 हेक्टरला त्याचा सिंचन लाभ होणार आहे. आणि मला असं वाटतं की या माध्यमातनं हे नुसतं मला असं वाटतं एक साधं काम नाही आहे, तर एक इंजिनिअरिंग मार्वल हे तयार झालेलं आहे की कशा प्रकारे जिथे पाणी आहे तिथनं दुष्काळी भागापर्यंत आपण पाणी आणू शकतो. या संदर्भात फार मोठं मॉडेल हे तयार झालं आहे. आणि निश्चितपणे मी सांगू इच्छितो की याला फेर प्रशासकीय मान्यता देऊन 1331 कोटी रुपयाची योजना या ठिकाणी आपण मंजूर केली आहे. मी जयाभाऊ तुम्हाला आणि खासदार साहेब तुम्हाला आश्वस्त करतो, एक पैसाही कमी पडू दिला जाणार नाही. तुम्ही जेव्हा मागाल, जसं मागाल तसे या ठिकाणी पैसे मिळतील. आमचे कपूर साहेब आहेत, कपोले साहेब आहेत, ही टीम अशी आहे साहेब, रेकॉर्ड केला रेकॉर्ड. आम्ही गेल्या 1.5 वर्षामध्ये 121 सिंचन प्रकल्पांना त्या ठिकाणी फेर प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, ज्याच्यातनं 15 लाख हेक्टर जमीन ही पाण्याखाली येईल. हा एक रेकॉर्ड सिंचन विभागाने या ठिकाणी तयार केला आहे. आणि मला आनंद वाटतो की या ठिकाणी उरमोडी असेल, JIHE KATAPUR असेल, टेंभू असेल, म्हैसाळ असेल, ज्या योजनांनी संपूर्ण दुष्काळी भाग, साताराचा असो, सांगलीचा असो, सोलापूरचा असो, सगळा दुष्काळी भाग हा दुष्काळ मुक्त होणार आहे. या सगळ्या योजना करण्याची संधी ईश्वराने मला दिली, या दुष्काळी भागाची सेवा करण्याची संधी दिली. आणि ही संधी त्या ठिकाणी सोन्यामध्ये परिवर्तित करण्याचं काम आम्ही केलं. आमच्या या सगळ्या सहकार्यांमुळे, त्यांच्या मदतीमुळे, त्यांच्या पाठपुराव्यामुळे येत्या काळामध्ये हे मोठं परिवर्तन होणार आहे. आणि हे करत असताना पाणीच नाही तर आम्ही कुठनं पैदा करायचं? हो, पाणी पैदा करता येत नाही, पण पाण्याचं नीट नियोजन करता येतं. आम्ही निर्णय केला की हे जे पाणी वाहून जात आहे, जे ओपन कॅनलनी जात आहे, 2017 साली मी निर्णय केला, ओपन कॅनलपेक्षा जर आपण बंद पाईपलाईननी पाणी नेलं, बाष्पीभवनाचं पाणी वाचेल, लिकेजचं पाणी वाचेल, ॲडिशनल पाणी आपल्याला मिळेल. आणि तो निर्णय केल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाईपलाईननी पाणी देणं सुरू केलं. त्याचा परिणाम असा झाला, आपलं पाणी वाचलं आणि 8 TMC पाण्याचं फेरवाटप आपल्याला करता आलं. आणि त्यामुळे ज्या दुष्काळी भागाला जुने राज्यकर्ते सांगायचे पाणीच नाही तर आणायचं कुठनं, पाणीच नाही तर आणायचं कुठनं, त्या सगळ्या दुष्काळी भागाला पाणी देण्याचं काम हे आपण या फेरवाटपाच्या माध्यमातून केलं आणि त्यातनं आता या सगळ्या गावागावापर्यंत हे पाणी निश्चितपणे पोहोचत आहे. आणि म्हणून जयाभाई, आपण चिंता करू नका. मला माहिती आहे आपण फार हुशार आहात. आपण एक घोषणा करून टाकता आणि मग आम्हाला चिंता लागते की अरे बापरे, आता जयाभाऊंनी घोषणा केली आहे, आता करायचं काय? मग रोज ते पाठपुरावा करतात, आता केवढी मोठी घोषणा करून टाकली, इलेक्शनच लढणार नाही, मग आली आफत आमच्यावर. आता जयाभाऊ इलेक्शन लढणार नाही, वहिनींना पटवून घेतो, वहिनींना उभं करून टाकतो. पण आता जयाभाऊंनी घोषणा केली म्हणजे जयाभाऊंना माहिती आहे आता सगळी यंत्रणा ही धावत त्या ठिकाणी निघणार आहे. मी आपल्याला निश्चितपणे सांगतो, कपूर साहेब सांगू ना, कपूर साहेब सांगू, ऑगस्ट पर्यंत जी फेर प्रशासकीय मान्यता आहे ती देऊ, ऑगस्ट पर्यंत ज्या पाण्याची योजना पूर्ण करायची आहे ती करू. आणि आपण जे 27 गावं सांगितले, जे 42 गावं सांगितले, आता मला तो हिशोबच लक्षात येत नाहीये कुठली कुठली आहे, पण आपण जे जे सांगितलं ते पूर्ण करण्याचं काम हे आम्ही करू. हे पूर्ण करण्याची जबाबदारी Devendra Fadnavis घेतो, हे पूर्ण करण्याची जबाबदारी आमचा इरिगेशन विभाग घेतो आणि निश्चितपणे हे पूर्ण केल्याशिवाय आपण या ठिकाणी राहणार नाही. आज खरं म्हणजे वेगवेगळ्या योजना मागच्या काळामध्ये आम्ही विखे पाटील साहेबांच्या सोबत निळवंडेच्या योजनेला गेलो. निळवंडेची योजना नगर जिल्ह्यातल्या विखे पाटील साहेबांनी आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि ती योजना आम्ही पूर्ण केली. कारण जुन्या राज्यकर्त्यांमध्ये आणि आमच्यामध्ये फरक काय आहे?
पूर्वीच्या राज्यकर्त्यांची काम करण्याची स्टाईल अशी होती की पाण्याकरता 20-25 वर्ष लोकांना झुंजवत ठेवलं तर प्रत्येक निवडणुकीत सांगता येतं पुढच्या निवडणुकीपर्यंत पाणी येईल आणि त्यांची मतं घेऊन निवडून येता येतं. कारण पाणी दिलं तर लोकांपुढे प्रश्नच राहत नाही आणि त्यामुळे 20-20, 25-25 वर्ष ते झुंजायचे. पण आमची स्टाईल अशी आहे की आम्ही लोकांना पाणी देतो आणि त्यानंतर त्यांचे आशीर्वाद मागतो. आणि मला हे माहिती आहे, जो पाणी देतो त्याला ईश्वररूपी जनता सातत्याने आशीर्वाद देते. जसं पुढचे 50 वर्ष तुम्हाला हा आशीर्वाद मिळणार आहे, आता लोक तुम्हाला कधी विसरणार नाही आणि तुमच्यामुळे आम्हालाही लोक विसरणार नाही. आणि म्हणून आम्ही लोकांना झुंजवत ठेवणारे नाही. इलेक्शन आलं की तेच आश्वासन द्यायचं, इलेक्शन झालं की विसरून जायचं, नवीन नवीन कारणं सांगायचे, मोठे मोठे भाषणं करायचे, असं करणाऱ्यांपैकी आम्ही नाही. पहिल्या दिवशीपासनं काम हातामध्ये घेतलं आणि ही सगळी कामं पूर्ण करण्याचं काम आपण केलं. तारळी असेल, JIHE KATAPUR असेल, धोम बलकवडी असेल, टेंभू असेल, उरमोडी असेल, म्हैसाळ असेल, या सगळ्या वर्षानुवर्ष चालणाऱ्या योजना ज्यातनं खऱ्या अर्थानं दुष्काळी भागाचं भलं होणार आहे, या सगळ्या योजना आपण पूर्ण करण्याचं काम हे या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आपलं नवीन सरकार जे आहे ते मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाकरता काम करत आहे. आताच मी माहिती घेत होतो, आपण 1 रुपयात पीक विम्याची योजना सुरू केली. मागच्या वर्षी आपल्या या भागामध्ये फक्त 4774 शेतकऱ्यांनी विमा घेतला आणि त्यांना 65,000 रुपये केवळ एवढा विमा मिळाला. पण यावर्षी 2,76,164 शेतकऱ्यांनी विमा घेतला आणि त्यांना 322 कोटी रुपये हा विमा या ठिकाणी मिळाला. म्हणजे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं हे सरकार आहे. आज आपल्याला माहिती आहे, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ऊसाच्या FRP मध्ये देखील मोठ्या प्रमाणात बैठकीकरता जायचं आहे. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, लोकप्रतिनिधी कसे असावे असं जर मला कोणी विचारलं तर मी जयकुमार भाऊंचा उल्लेख करेन आणि आमच्या खासदार निंबाळकर साहेबांचा उल्लेख करेन. वर्षानुवर्ष केवळ हेच नाही, आता कॉरिडॉरचा विषय आला, कॉरिडॉरच्या विषयाला त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करून अंतिम टप्प्यापर्यंत या मंडळींनी पोहोचवलं. तो दिवस दूर नाही आहे की ज्या दिवशी आमच्या शेतकऱ्यांची मुलं या माण देशामधल्याच उद्योगांमध्ये त्या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसतील, त्यांना कुठेतरी मुंबईकडे किंवा देश विदेशात जावं लागणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून होते आहे. आणि म्हणूनच हे जे काही काम या ठिकाणी चाललंय यामुळे आपला सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि आमचा आपल्याला शब्द आहे, आम्ही देखील आपले आशीर्वाद कधीच विसरणार नाही. आम्ही आपल्या प्रेमात राहू इच्छितो, आम्ही आपल्या ऋणात राहू इच्छितो आणि म्हणूनच जोपर्यंत ईश्वर शक्ती देईल तोपर्यंत तुमची सेवा आम्ही करतच राहू हा विश्वास तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळे जयकुमार भाऊंचं उभं राहून टाळ्या वाजवून एकदा जोरदार या ठिकाणी स्वागत करूया, त्यांचं अभिनंदन करूया, खासदार साहेबांचं स्वागत आणि अभिनंदन करूया, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
आमदार सन्माननीय राहुल दादा कुल यांचं शुभागमन झालं. माणदेशाची टाळी आदरणीय राहुल दादा कुल यांच्यासाठी. राहुल दादा, माणदेशी जनतेला अभिमान आहे. आमच्या नेत्याच्या पाठीमागे ताकदीनं आपण उभं राहता, कारण विधिमंडळातलं या 5 वर्षातलं एकही असं अधिवेशन नाही की तुम्ही दोघं सोबत नाही. प्रत्येक गोष्टीला तुम्ही सोबत. ज्या भाऊंचा अपघात झाला तरी राहुल कुल दादा सोबत. विधिमंडळात प्रश्न मांडायचा आहे.